नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो मी तुमच्याबरोबर एकदम परफेक्ट अशी आईच्या पद्धतीने 200 वर्षापूर्वीपासून चालत आलेली अगदी परफेक्ट अशी नारली भाताची रेसिपी शेअर केलेली आहे. मी मित्रांनो अगदी तुमच्याबरोबर साध्या सोप्या घरच्या पद्धतीने अगदी घरचेच साहित्य वापरून आईची एकदम खासमखास रेसिपी शेअर केलेली आहे आणि एकदम पारंपरिक वेमध्ये मी मित्रांनो तुमच्याबरोबर अगदी आमच्या आगरी कोळी पद्धतीमध्ये बनवलं जाणारं नारली भातची एकदम खरीखुरी रेसिपी शेअर केलेली आहे. आपण मित्रांनो नारली भात बनवायची ही पद्धत याआधी कोणत्याही चॅनलवरती पाहिली नसेल, अशी मित्रांनो वेगळी पद्धत शेअर केलेली आहे. चला मग मित्रांनो आईच्या पद्धतीने मोकळा मोकळा टेस्टी narali bhat बनवायला सुरुवात करूया. narali bhat बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्या एका बाउलमध्ये तांदूळ हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. मी इथे एक ग्लास म्हणजे 250 ग्राम इतके तांदूळ घेतलेले आहे. मी मित्रांनो इथे घरचे तांदूळ घेतले, तुम्ही इथे बासमती तांदूळ घेतले तरीही चालतील. तसे मित्रांनो तांदूळ जितके जुने आपले तितकाच narali bhat एकदम मोकळा मोकळा तयार होणार आहे, म्हणून कधी पण शक्यतो नारली भाताकरिता जुने तांदूळ घ्यायचे आहेत. आता तांदळामध्ये भरपूर पाणी ॲड करून देऊन छानपैकी तांदूळ आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. मी मित्रांनो तुमच्यावर अगदी घरचे तांदूळ वापरून ही रेसिपी शेअर करत आहे. इतका टेस्टी आणि जबरदस्त घरचे तांदूळ देखील वापरून हा भात तयार होतो ना, जस्ट मित्रांनो तुम्ही ह्या तांदळाबरोबर भाजी खाण्याची देखील गरज पडणार नाही, इतकं चवीला अप्रतिम. हे बघा मित्रांनो छानपैकी तांदूळ मी इथे धुवून घेतलेले आहे. आता तांदळामधलं पाणी आपल्या या पद्धतीने काढून छानपैकी आता हे धुतलेले तांदूळ आहे ते मित्रांनो आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहेत. आता मित्रांनो आपण narali bhat बनवण्याची सेकंड स्टेप पाहत आहोत. त्यासाठी एक मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये आपल्याला एक नारळ मी या पद्धतीने फोडून घेतलेला आहे. या अख्ख्या नारळापासून फक्त आपल्याला अर्धा नारळाचा इथे वापर करायचा आहे. जसं अर्धा नारळाच्या वाटीला आपल्याला छानपैकी बारीक तुकड्यामध्ये कट करून छानपैकी मिक्सर जारमध्ये ॲड करायचा आहे. पूर्वी मित्रांनो मिक्सर वगैरे ग्रेटर वगैरे नव्हतं, तेव्हा कसं होतं मित्रांनो आपल्याकडे पाटा असायचा, त्या पाट्यावरती नारळाला मित्रांनो छानपैकी एकदम ठेचून बारीक असं करून घ्यायचे, म्हणजे तो भातामध्ये टाकायला अगदी सोपं जायचं. आता काय मित्रांनो टेक्नॉलॉजीचं युग आहे, तर टेक्नॉलॉजी युगमध्ये मिक्सर देखील आलेला आहे. जसं आता हे आपण बारीक केलेले नारळ आपल्या या पद्धतीने फक्त 20 सेकंदाकरिता मस्त असं एकदम बारीकसं चर्न करून घ्यायचं आहे. हे बघा किती पांढरा शुभ्र एकदम बारीकसर आपला नारळाचा इथे किस तयार झालेला आहे. आता मित्रांनो आपण narali bhat बनवायला सुरुवात करूया. narali bhat तयार करण्यासाठी हाय फ्लेमवरती एक हंडी मी छानपैकी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. हंडीऐवजी तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. आता मित्रांनो हंडीमध्ये सर्वप्रथम आपल्याला 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे इतकं साजूक तूप ॲड करायचं आहे. आपल्या इथे साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. साजूक तूप मित्रांनो चांगल्या प्रकारे गरम झालं की खडे मसाले ॲड करायचे आहे. 5 मिरी, 5 लवंग, 1 दालचिनी तुकडा, 2 छोटी विलायची मधून फोडून घ्यायची आहे, जावित्री तसेच चक्रफूल. तसेच मित्रांनो या स्टेजला आपल्याला तमालपत्र देखील ॲड करायचे आहे.
मित्रांनो, खडे मसाले तुमच्याकडे असतील ना ते घाला, काहीच हरकत नाहीये. तसे मित्रांनो, खडे मसाले घेता वेळी आपल्या यामध्ये जिरा ॲड करायचा नाहीये, नारली भातामध्ये जिरा पडत नाही. छानपैकी खडे मसाले तडतडले गेले की आपल्या खडे मसाल्यामध्ये ॲड करायचा आहे मिक्सर जारमध्ये बारीक केलेला नारळ. आता मित्रांनो, स्पॅच्युलाच्या सहाय्याने छानपैकी साजूक तुपामध्ये हा ओला नारळाचा किस आपल्याला छानपैकी 1 ते 2 मिनिटाकरिता परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून मित्रांनो साजूक तुपाचा फ्लेवर छानपैकी आपल्या ओल्या नारळामध्ये उतरला जातो. मित्रांनो, मी ज्या पद्धतीने तुमच्यावर narali bhat शेअर करत आहे ना त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून मित्रांनो तुमचा देखील narali bhat एकदम परफेक्ट तयार होईल. अगदी मित्रांनो धाबा किंवा रेस्टॉरंटपेक्षा उत्तम हा narali bhat तयार होतो, तुम्ही एकदा करूनच बघा. हे बघा मित्रांनो, 1 मिनिटाकरिता छानपैकी मी साजूक तुपामध्ये इथं नारळाचा किस परतवल्यानंतर आता नारली भातामध्ये ॲड करत आहे अगदी पाव चमच इतकी हल्दी पावडर, जेणेकरून नारली भाताला मस्त असं कलर येतो. मित्रांनो, पूर्वीच्या काळी म्हणजे आपल्या आजी आजोबा पणजींच्या वेळी अगदी मित्रांनो narali bhat याच पद्धतीने करायचे. जस्ट नारली भाताला कलर येण्याकरिता छानपैकी यामध्ये अगदी थोडीशी हळद ॲड करायचे, जेणेकरून narali bhat अगदी अट्रॅक्टिव्ह आणि कलरफुल दिसायचं. हे बघा, हल्दी छानपैकी परतवून घेतलेली आहे. आता आपल्या नारली भातामध्ये आपण धुतलेले तांदूळ ते ॲड करून द्यायचे आहेत. हे बघा मित्रांनो, छानपैकी तांदूळ मी इथे ॲड करून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्या सर्व जिन्नस बरोबर छानपैकी हार्डली 1 ते 2 मिनिटाकरिता परतवून घ्यायचा आहे. तसे मित्रांनो, छानपैकी आपल्या सर्व जिन्नस बरोबर भात परतवळी तुमच्या लक्षात येत असेल, नारली भातात संपूर्ण घरामध्ये एकदम मस्त असं घमघमाट सुगंध सुटलेला आहे. यावरून तुमच्या लक्षात येत असेल पोटामध्ये कावळे तर आधीच ओरडायला लागलेले आहेत. हे बघा, मस्तपैकी मी 1 मिनिटाकरिता छानपैकी इथे राईस मस्त असं सर्व जिन्नस बरोबर परतवून घेतलेला आहे. आता मित्रांनो आपल्या तांदळामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी 2 ग्लास इतकं पाणी ॲड करत आहे. मित्रांनो, आपल्याला एका ग्लास तांदळासाठी 2 ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे. तसे मित्रांनो, जर आपण 1 ग्लास इतकं बासमती तांदूळ इथे घेतला असेल, बासमती तांदळामध्ये 1.5 ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे, कारण की बासमती तांदळाला पाणी कमी लागतं. त्याचप्रमाणे मित्रांनो, नारली भातामध्ये मी इथे 1 चमच इतकं मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही इथे चवीनुसार मीठ ॲड करू शकता. तसे छानपैकी आता आपल्याला मिक्स आउट करून द्यायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ थोडी आवडत असेल, व्हिडिओला एक लाईक करा. तसे मित्रांनो आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा विसरू नका. चॅनलवरती मित्रांनो नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं बिलकुल निःशुल्क असतं, त्यासाठी लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. हे बघा मित्रांनो, व्यवस्थितपणे सर्व भात मिक्स आउट केल्यानंतर सर्वात शेवटी मी यामध्ये 2 तमालपत्र ॲड करत आहे. तमालपत्र मित्रांनो आपल्या खडे मसाल्यांबरोबर ॲड करायचे आहे, परंतु मित्रांनो माझे खडे मसाल्यामध्ये तमालपत्र ॲड करायला राहिले होते, तर मी इथे शेवटी ॲड केलेले, काहीच हरकत नाहीये. हे बघा, तमालपत्र ॲड करून देऊन छानपैकी narali bhat मी इथे पुन्हा मिक्स आउट करून दिलेला आहे. आता narali bhat सर्वप्रथम आपल्याला उकळून घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण इथे 3 मिनिटांनंतर पाहू शकता narali bhat आपला छानपैकी इथे उकळायला लागलेला आहे. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं, भात उकळलं ना की छानपैकी एकदा स्पॅच्युलाच्या सहाय्याने narali bhat पुन्हा एकदा मिक्स आउट करून द्यायचा आहे. या पद्धतीने भात छानपैकी इथे मिक्स आउट करून झालं की आता मित्रांनो आपल्या गॅसची फ्लेम एकदम स्लो करून द्यायचे आहे. आता मित्रांनो ह्या नारली भाताची हंडी आपल्या एका ढाकणा किंवा याप्रमाणे लिडने छानपैकी कव्हर करून देऊन लो फ्लेमवरती आता हा भात आपल्याला छानपैकी 10 मिनिटांकरिता कुक करायचा आहे.
हे बघा मित्र, परफेक्टली लो फ्लेमवरती मी 10 मिनिटांकरिता छानपैकी narali bhat इथे कुक करून घेतलेला आहे. आता मित्रांनो मी हंडीवरून लीड इथे काढून देत आहे. वाव, मस्त संपूर्ण घरामध्ये इतकं भन्नाट असं narali भाताचा सुगंध सुटलेला आहे ना, काय सांगू, इतकं मस्त हा भात तयार झालेला आहे. हे बघा भात पूर्णपणे ड्राय झालेला आहे आणि दिसायला बघा कसलं सुंदर एकदम कलरफुल भात दिसतोय आणि चवीला तितकंच अप्रतिम. आता जस्ट थोडीशी कोथिंबीर मी छानपैकी भाताला गार्निशिंग करून देत आहे. कोथिंबीर टाकणं इथे टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकलं तरीही चालेल. आपण मित्रांनो पाहिली ना अगदी वेगळी पद्धत narali bhat बनवण्याची मी शेअर केलेली आहे. आपण मित्रांनो यूट्यूबवरती narali bhat बनवण्याचे खूप सारे व्हिडिओ पाहिले असते. कोणी व्हिडिओमध्ये narali भातामध्ये काजू वापरलेले आहेत तर कोणी मित्रांनो त्यामध्ये गूळ घातलेला आहे. परंतु मित्रांनो हे दोन्ही साहित्य narali भातामध्ये पडत नाही. जर मित्रांनो तुम्हाला गोड भात बनवायचा असेल तेव्हा मित्रांनो त्यामध्ये साखर किंवा गूळ वापरतात, तो मित्रांनो गोड भात असतो. I hope मित्रांनो तुम्हाला खरी खरी अशी आगरी कोळी पद्धतीमध्ये फेमस असलेला narali bhat बनवायची पद्धत कळाली असेल. नक्की मित्रांनो तुम्ही देखील बनवून बघा. आता गॅस बंद करून देऊन छानपैकी narali bhat मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. narali bhat सर्व करण्यासाठी मी इथे सर्विंग कढई घेतली. सर्विंग कढईमध्ये मी डिलिशियस narali bhat सर्व करून दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, जुने तांदूळ वापरल्यामुळे आपला narali bhat बघा एकदम सरसरीत आणि एकदम मोकळा मोकळा तयार झालेला आहे. आमच्याकडे मित्रांनो आगरी कोळी पद्धतीमध्ये जत्रा वगैरे असतील किंवा सणसूद कधी असेल ना तर मित्रांनो इथे नॉनव्हेज बरोबर खाण्यासाठी आम्ही narali bhat आवर्जून बनवतो. अगदी नॉनव्हेज बरोबर narali bhat खूपच मस्त असं कॉम्बिनेशन लागतं, तुम्हाला इतके प्रचंड आवडेल. सो मित्रांनो narali bhat सर्व केलेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपी नक्कीच एक लाईक करा. तसे मित्रांनो आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं बिलकुल निशुल्क असतं, तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. हे बघा मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी मोकळा मोकळा असा आपला narali bhat तयार झालेला आहे आणि चवीला तितकाच अप्रतिम. जस्ट मित्रांनो एकदम मस्त हा भात तयार झालेला आहे, तुम्हाला देखील प्रचंड आवडणार आहे. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.